नवरात्र आणि ललित पंचमीच्या निमित्ताने विंचूर येथील श्री स्वामी समर्थ केंद्राच्या वतीनं लोणजाई माता गडावर सामुदायिक दुर्गा सप्तशती पठण सोहळा पार पडला. या सोहळ्यात सुमारे पाच हजार महिला पुरुष भक्तांनी सहभाग घेतला. मंदिर परिसर भक्तांच्या गर्दीने फुलून गेला. पठणानंतर त्र्यंबकेश्वर गुरुकुलाचे चंद्रकांत दादा मोरे यांनी हितगुज साधत सत्यनारायण पूजनाचे महत्त्व, सोळा संस्कार, आरोग्यविषयक उपाय आणि कुलदेवता पूजनाविषयी मार्गदर्शन केले आणि सप्तशती पठणास विंचूर पंचक्रोशीतील तसेच निफाड तालुक्यातील विविध भागातील हजारो सेवेकरी, सुभाषनगर, निफाड, विंचूर येथील सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी आपली उपस्थिती लावली.
श्री स्वामी समर्थ. आजच्या ललिता पंचमीच्या शुभ पर्वावर या शारदीय नवरात्रीमध्ये निफाड तालुक्यातनं जवळपास साडेचार ते पाच हजार भाविक सेवेकरी लोणजाई माता या परिसरात किंवा या मंदिरामध्ये श्री दुर्गा सप्तशती पाठाच्या निमित्ताने एकत्र आलेले आहे. या पाठाचं उद्दिष्ट एवढंच आहे की जी काही नैसर्गिक आपत्ती आपल्या महाराष्ट्रावर आणि देशावर आलेली आहे, या आपत्तीतनं सगळ्या नागरिकांचं रक्षण व्हावं. फुल नाही फुलाची पाकळी अश्रू पुसण्याकरता आणि त्यांच्या मनामध्ये एक उमेद जागृत होण्याकरता आई भगवतीची ही उपासना आज सेवेकरी या ठिकाणी करत आहे. हे सगळं होत असताना मार्गातनं ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के अध्यात्म करत असताना मराठवाडा या भागामध्ये त्या ठिकाणचे सेवेकरी मोठ्या प्रमाणामध्ये पीक नुकसान आणि त्याकरता पाहणी करणं आणि फूल नाही फुलाची पाकळी म्हणून का होईना त्या शेतकऱ्यांना धान्य, बियाणं, खतं हे विनामूल्य देण्याचं प्रयोजन केलेलं आहे. ती मदतीचा एक हात म्हणून अनेक सेवेकरी पुढे आलेले आहे. हे सगळं होत असताना शेतकऱ्याचं मनोबल कसं उंचावेल, त्याला कसं प्रबोधन करता येईल, हाही प्रयत्न मोठ्या प्रमाणात या स्वामी मार्गातनं चालू आहे. सज्जनो, गुरुमाऊलींनी जुलै महिन्यामध्येच आपल्या हितगुजातनं ही भविष्यवाणी सांगितलेली होती की भारत देशासह अमेरिकेसह अन्य राष्ट्रांना नैसर्गिक आपत्तीला सामोरं जावं लागेल. वेळ प्रसंगी आठ रिश्टर स्केलपेक्षा मोठ्या प्रमाणात भूकंप होईल, वित्तहानी, मानव जीवितहानी होण्याची शक्यता ही निश्चित असणार आहे.
एवढंच नव्हे, सुनामी सारखे प्रकार सुद्धा अनेक देशांना त्रासदायक ठरणार आहे. मग त्यामध्ये जपान असेल, भारताचा काही भाग असेल, अमेरिकेचा भाग असेल, तर अशा प्रकारे नैसर्गिक आपत्ती येण्याची शक्यता आहे. आणि आपल्या हातात एवढंच आहे की आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना, आई भगवतींना साकडं घालू, विनंती करू का ह्या उभय मानव जातीचं तुम्ही रक्षण करा, या नैसर्गिक आपत्तीला थांबवा. एवढंच या पाठाच्या माध्यमातून आपण सांगतोय. आणि सगळ्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा भाविक सेवेकऱ्यांना हेच या ठिकाणी सांगतोय की फुल नाही फुलाची पाकळी, शेतकऱ्यांना मदत करा, आध्यात्मिक सेवा वाढवा, नैसर्गिक आपत्तीपासून स्वतःचं रक्षण होण्याकरता आई भगवतीला विनंती करा, हेच सांगणं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, निफाड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.